जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतोय तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये पोलीस भरतीची जाहिरात आलेली आहे आणि त्याबद्दल आता आपण पोलीस भरतीसाठी क्वेश्चन पेपर चालू करत आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी एक मॉक टेस्ट टाकली आहे पोलीस भरतीसाठी. जर तुमचा अभ्यास झाला असेल तर तुम्ही ही टेस्ट सॉल्व करून तुम्हाला किती मार्क्स मिळू शकते हे बघू शकता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. तर बघा, आणि हे सगळे प्रश्न पोलीस भरतीला विचारलेले आहे मागच्या वर्षी म्हणजे 2018मध्ये. तर बघा, पहिला प्रश्न, भारताचे रिकामी जागा हे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. तर राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? तर भारताचे उपराष्ट्रपती. ऑप्शन नंबर या ठिकाणी बघा, उपराष्ट्रपती हे भारताचे पदसिद्ध अध्यक्ष असतात, सॉरी राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात, हे लक्षात ठेवायचं आहे. राज्यसभा हे संसदेचे सभागृह आहे, संसद आहे. संसदेचे दोन सभागृह असतात, एक असते लोकसभा आणि एक असते राज्यसभा. ओके, लोकसभा, राज्यसभा. लोकसभा हे संसदेचे कनिष्ठ सभागृह आहे याला, आणि लोकसभेचे विसर्जन होऊ शकते, लोकसभा कधीही विसर्जित होऊ शकते हे लक्षात ठेवायचं आहे. आणि राज्यसभा हे संसदेचे वरिष्ठ सभागृह आहे आणि हे कधीही विसर्जित होत नाही. विद्यार्थी मित्रांनो, लोकसभेचे जे वय आहे ते आहे 25 वर्ष लोकसभेच्या सभासद होण्यासाठी, आणि राज्यसभेचे सभासद होण्यासाठी वयाची अट आहे 30 वर्ष. याचा कार्यकाल 5 वर्षाचा असतो लोकसभेचा आणि राज्यसभेचा कार्यकाल हा 6 वर्षाचा असतो, हे लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, लोकसभा हे कनिष्ठ सभागृह आहे आणि राज्यसभा वरिष्ठ सभागृह आहे. ठीक आहे, तर भारताचे उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. नंतरचा प्रश्न बघा. नंतर बघा, संसदीय शासन पद्धती रिकामी जागा या ठिकाणी विकसित झाली. तर संसदीय शासन पद्धती कोणत्या ठिकाणी विकसित झाली होती? तर ती इंग्लंडमध्ये विकसित झाली होती. ओके, नंतरचा प्रश्न. नंतर बघा, इसवी सन 1992मध्ये रिकामी जागा या राज्यामध्ये मद्यपानाविरुद्ध चळवळ सुरू झाली होती. ओके, सर्व प्रश्न महत्त्वाचे आहे. जर तुमचा अभ्यास झाला असेल तर तुम्ही हे प्रश्न सॉल्व्ह करू शकता. तर इसवी सन 1992मध्ये कोणत्या राज्यामध्ये मद्यपानाविरुद्ध चळवळ सुरू झाली? तर ती आंध्र प्रदेश या राज्यामध्ये सुरू झाली होती. ओके, नंतरचा प्रश्न बघा.
19 जुलै 1969 साली देशातील किती प्रमुख बँकांचे विलिनीकरण करण्यात आले? बघा, 19 जुलै 1969मध्ये तर टोटल किती बँकांचे विलिनीकरण करण्यात आले? तर टोटल 14 बँका होत्या आणि त्यांचे विलिनीकरण करण्यात आले. ऑप्शन नंबर क या ठिकाणी बरोबर उत्तर आहे. नंतरचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रांनो, पाचवा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणत्या हक्कांचा समावेश हा मानवी हक्कात होत नाही? तर कोणत्या हक्काचा समावेश मानवी हक्कात होत नाही? तर बघा, ऑप्शन अ समान कामासाठी समान वेतन, नंतर बालकांचे अधिकार, नंतर क आहे रोजगाराचा अधिकार आणि ड आहे माहितीचा अधिकार. तर या अधिकारामधून कोणत्या अधिकाराचा समावेश मानवी हक्कांमध्ये होत नाही? तर ऑप्शन नंबर ड हे आपलं बरोबर उत्तर आहे, माहितीचा अधिकार, right to information act, RTI act 2005. तर माहितीचा अधिकार अधिनियम 2005 हा मानवी हक्कांमध्ये समावेश होत नाही याचा. तर बघा, हा कायदा 2005मध्ये अस्तित्वात आला आणि या कायद्याअंतर्गत आपण सरकारला कोणत्याही याची इन्फॉर्मेशन मागू शकतो. ठीक आहे, राईट टू इन्फॉर्मेशन ॲक्ट. नंतरचा प्रश्न बघा, महाराष्ट्रात तयार होणाऱ्या लाकडी बाहुलीला रिकामी जागा म्हणतात. तर काय म्हणतात? ऑप्शन नंबर अ ठकी. नंतरचा प्रश्न बघा, पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखा. चुकीची जोडी या ठिकाणी आपल्याला ओळखायची आहे. बघा, ऑप्शन दिलेले आहे आपल्याला, चुकीची जोडी ओळखायची आहे. पहिला आहे ताजमहाल. ताजमहाल कोणत्या ठिकाणी आहे? आग्रा, बरोबर आहे. नंतर गोलघुमट विजापूर, हे सुद्धा बरोबर आहे. कुतुब मिनार मेहरौली, हे सुद्धा बरोबर आहे. ओके. नंतर आहे छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे टर्मिनस दिल्ली. तर बघा, आता छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे टर्मिनस हे कोणत्या ठिकाणी आहेत? तर दिल्लीले आहे काय? तर नाही, हे चुकीचं आहे. म्हणून आपलं काय आहे? चुकीचं आहे. तर हे कुठे आहे? मुंबई या ठिकाणी आहे. नंतरचा प्रश्न बघा, नंतर आहे भारत सेवक संघाची स्थापना, भारत सेवक समाजाची स्थापना रिकामी जागा यांनी केली. तर भारतीय सेवक समाजाची स्थापना गोपाळ कृष्ण गोखले यांनी केली. ठीक आहे, 1905मध्ये, 12 जून 1905मध्ये. नंतरचा प्रश्न बघा, नंतरचा प्रश्न आहे, अणुऊर्जा आयोगाचे पहिले अध्यक्ष म्हणून रिकामी जागा यांची नेमणूक झाली. अणुऊर्जा आयोगाचे पहिले अध्यक्ष कोणाला म्हणले जाते? तर ऑप्शन नंबर क, डॉक्टर होमी भाभा यांना. नंतरचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रांनो, तर हे तुमच्यासाठी टेस्ट आहे, मॉक टेस्ट एक अशाच प्रकारचे प्रश्न सिरीज आपण कंटिन्यू घेऊ. नंतर आहे, भारतातील रिकामी जागा उद्योगाला सनराईज क्षेत्र म्हटले जाते. तर कोणत्या उद्योगाला सनराईज क्षेत्र म्हटले जाते भारतामध्ये? बघा, तर ज्या राज्यामध्ये वाहनांचं उत्पादन होते तिथे त्या क्षेत्राला सनराईज क्षेत्र म्हणून ओळखले जाते. हा सुद्धा प्रश्न आलेला आहे. नंतरचा प्रश्न बघा, पुढील प्रश्न आहे, डॉक्टर एन गोपीनाथ यांच्या नेतृत्वाखाली भारतात रिकामी जागा या शहरामध्ये पहिली ओपन हार्ट शस्त्रक्रिया यशस्वी झाली. तर कोणत्या शहरामध्ये? ऑप्शन नंबर क, वेल्लूर या ठिकाणी. ओके, नेक्स्ट क्वेश्चन. नंतर बघा, दांडी यात्रेतील प्रवास कोणत्या दोन राज्यात केला गेला? बघा, दांडी यात्रा 12 मार्च 1930मध्ये झाली होती. मिठाचा सत्याग्रह यालाच आपण म्हणतो. तर साबरमती आश्रम ते दांडी, ठीक आहे, गुजरात. ठीक आहे, दांडी कुठे आहे? गुजरात या ठिकाणी. तर असा हा प्रवास होता. तर हा कोणत्या राज्यामध्ये होता? तर महाराष्ट्र आणि गुजरात. ओके, महाराष्ट्र आणि गुजरात. बघा, ऑप्शन नंबर ब. नंतरचा प्रश्न बघा, गदर पार्टीचे सदस्य हे प्रामुख्याने रिकामी जागा धर्मीय होते. तर गदर पार्टीचे सदस्य हे शीख धर्मीय होते. हा सुद्धा प्रश्न एक्झाममध्ये विचारला आहे, पोलीस भरतीचेच प्रश्न आहे. नंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते संस्थान भारतीय संघराज्यामध्ये विलीन झाले नव्हते? तर कोणते संस्थान आहे? जुनागड, काश्मीर, हैदराबाद आणि ऑप्शन नंबर डी ड दिलेले सर्व. तर आपलं उत्तर आहे दिलेले सर्व, म्हणजे हे तिन्ही संस्थान सहभागी झाले नव्हते. नंतरचा प्रश्न बघा, प्रश्न रिपीट झाला आहे. नंतरचा प्रश्न सोडावा आपला. कॅबिनेट मिशन रिकामी जागा या नावाने सुद्धा ओळखले जाते. तर कॅबिनेट मिशनलाच काय म्हणतात? त्रिमंत्री योजना. ओके, त्यानंतरचा प्रश्न बघा, संपूर्ण स्वराज्याची मागणी खालीलपैकी कोणत्या अधिवेशनामध्ये करण्यात आली होती? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर बघा, संपूर्ण स्वराज्याची मागणी ही कोणत्या अधिवेशनामध्ये करण्यात आली होती? तर लाहोर अधिवेशन, जे 1929मध्ये भरलं होतं या लाहोर या ठिकाणी, आणि हे काँग्रेसचं अधिवेशन होतं आणि याचे अध्यक्ष होते पंडित जवाहरलाल नेहरू. ठीक आहे, त्या अधिवेशनामध्ये संपूर्ण स्वराज्याची मागणी घोषित झाली होती. ओके, तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना 1885मध्ये झाली. ओके, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली तेव्हा <clears throat> त्याच्यात वायसराय कोण होते? ठीक आहे, तर लॉर्ड डफरीन यांच्या काळामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचं पहिलं अधिवेशन पुण्याला भरणार होतं, परंतु प्लेग होता, प्लेग नावाची बिमारी चालू होती, म्हणून ते मुंबईला घेण्यात आलं. मुंबईच्या गोकुलदास तेजपाल संस्कृत विद्यालयामध्ये पहिलं अधिवेशन झालं. त्याचे अध्यक्ष होते होमेशचंद्र बॅनर्जी. ओके, दुसरं अधिवेशन झालं कोलकाता, त्याचे अध्यक्ष होते दादाभाई नौरोजी. आणि 50वे अधिवेशन हे फैजपूर येथे झाले होते. फैजपूर हे नाशिक जिल्ह्यामध्ये आहे आणि ते ग्रामीण भागातील पहिलं अधिवेशन होतं. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं आहे, 1937मध्ये. नंतरचा प्रश्न बघा, तर याचं बरोबर उत्तर आहे लाहोर अधिवेशन 1929. नंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या कायद्यानुसार कोलकाता येथे सुप्रीम कोर्टाची स्थापना करण्यात आली होती? बघा, सुप्रीम कोर्ट SC. ठीक आहे, तर सुप्रीम कोर्टाची स्थापना आधी कोलकात्याला होती. कोणत्या कायद्याअंतर्गत? तर 1773चा रेग्युलेटिंग ॲक्ट. ओके, या कायद्याअंतर्गत सर्वोच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आली होती कोलकाता. आणि आता सर्वोच्च न्यायालय कुठे आहे? तर ते आहे दिल्ली या ठिकाणी. आणि त्याची स्थापना केव्हा झाली? तर 26 जानेवारी 1950मध्ये. ठीक आहे, नंतरचा प्रश्न बघा. नंतरचा प्रश्न आहे, भारताचा पहिला वायसराय कोण होता? तर याची लिस्ट मी तुम्हाला दिलेली आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. व्हिडिओच्या शेवटमध्ये वायसरायची लिस्ट मी तुम्हाला दिलेली आहे. तर भारताचा पहिला वायसराय कोण होता? तर लॉर्ड कॅनिंग हा भारताचा पहिला वायसराय होय. ओके, नंतरचा प्रश्न बघा. नंतर आहे, भारतीय संघराज्याच्या निर्मितीसाठी प्रामुख्याने कारणीभूत ठरणारा कायदा खालीलपैकी कोणता? भारतीय संघराज्याच्या निर्मितीसाठी कारणीभूत ठरणारा कायदा कोणता होता? तर 1909चा कायदा, 1892चा कायदा, 1919चा कायदा की 1935चा कायदा कोणता होता? तर हा होता 1935चा कायदा. यालाच आपण सुधारणा कायदा म्हणतो.
सुधारणा कायदा 1935. ठीक आहे. त्यानंतर 1919चा कोणता कायदा होता? तर मोर्ले मिंटो कायदा, मोर्ले मिंटो कायदा. ओके, नंतर मोर्ले मिंटो कायदा, नंतर 1892चा भारतीय परिषद कायदा, नंतर 1919चा रोलेट कायदा, रोलेट त्यालाच आपण काळा कायदा म्हणतो. ठीक आहे. आणि या रोलेट कायद्याच्या विरोधातही सहभागी झाल्यामुळे जालियनबाग येथे हत्याकांड झाले होते. ठीक आहे. नंतरचा प्रश्न बघा. नंतरचा प्रश्न आहे, बारडोली सत्याग्रह यशस्वी करणारे व्यक्तिमत्व खालीलपैकी कोणते किंवा खालील पर्यायातून निवडा. तर बघा, बारडोलीचा सत्याग्रह हा 1928मध्ये झाला गुजरात या ठिकाणी. ठीक आहे, 1928मध्ये. तर सरदार वल्लभभाई पटेल यांनी हा सत्याग्रह केला. ओके. नंतरचा प्रश्न आहे, राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली तेव्हा भारताचा व्हाईसरॉय खालीलपैकी कोण होता? बघा, आताच मी सांगितलं भारतीय राष्ट्रीय काँग्रेसबद्दल. ठीक आहे. तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना 1885मध्ये झाली सर ए ओ ह्यूम यांच्या पुढाकाराने, आणि तेव्हा लॉर्ड डफरीन हे भारताचे व्हायसरॉय होते. ठीक आहे. 1884 ते 1888 यांचा कालखंड आहे. नंतरचा प्रश्न बघा. नंतर आहे 1905मध्ये जाहीर करण्यात आलेली बंगालची फाळणी रिकामी जागा या वर्षामध्ये रद्द झाली किंवा रद्द करण्यात आली. आता बघा, बंगालची फाळणी 1905मध्ये झाली होती. लॉर्ड कर्झननी बंगालची फाळणी केली. का बरं केली? कारण बंगाल खूप मोठा प्रांत होता आणि हिंदू मुस्लिम यांच्यात त्याला फूट पाडायची होती, म्हणून त्याने बंगालमध्ये फाळणी केली. ठीक आहे. आणि ही फाळणी 1911मध्ये रद्द झाली. ठीक आहे. तर बघा ऑप्शन नंबर क. त्यानंतरचा प्रश्न नंतर आहे, दास कॅपिटल हा प्रसिद्ध ग्रंथ रिकामी जागा यांनी लिहिला. तर कोणी लिहिलेला आहे? कार्ल मार्क्स यांनी. ओके, नेक्स्ट क्वेश्चन आहे. त्यानंतर बघा, शेवटचा प्रश्न आहे आपला, जालियनवाला बाग हत्याकांडाच्या निषेधार्थ रिकामी जागा यांनी आपल्या सर या पदवीचा त्याग केला. आता आपण आताच सांगितलं की जालियनवाला बाग हत्याकांड का घडलं, तर रोलट कायदा हा 1919मध्ये आला होता. ठीक आहे, 1919मध्ये रोलट कायदा आला होता, त्यालाच आपण काळा कायदा म्हणतो. तर या कायद्याअंतर्गत म्हणजे जे नागरिक आहे, ब्रिटिशांनी एक असा रूल ठेवला होता की कोणालाही तुरुंगामध्ये ते डांबत होते, तुरुंगामध्ये बंद करत होते कोणताही गुन्हा नसताना. आणि याच कायद्याचा विरोध करण्यासाठी फेब्रुवारी महिन्यामध्ये 1919मध्ये जालियनवाला या बागेमध्ये हजारो लोक जमले होते. ठीक आहे, हा अमृतसरमध्ये आहे जालियनवाला बाग आणि याच्या विरोधात हजारो लोक जमले होते. तेव्हा जनरल डायर यांनी कोणतीही पूर्वसूचना न देता त्या जमावावर हल्ला केला आणि त्याच्यात असंख्य लोक मरण पावले. तर त्याच कायद्याच्या निषेधार्थ रवींद्रनाथ टागोर यांनी आपली सर ही पदवी बहाल केली, त्याग केला त्या पदवीचा. ठीक आहे, तर बघा अशा प्रकारचे प्रश्न आहे. भेटूया आपण पुढील मॉक टेस्टसोबत.